लोकशाहीवरच आपला देश चालू आहे ना, आणि इतर सगळ्या शाह्यापेक्षा लोकशाही ही अधिक मजबूत झाली पाहिजे आणि त्या दृष्टीने जर प्रयत्न झाले, जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं, म्हणजे साधारण सामान्य लोकांची ज्या काही कल्पना आहेत, विचार आहेत, ते हे होतात. बाकी काय आहे सगळं. आता गर्दी जास्ती होते ना. पूर्वी कसं होतं, मतदान खूप कमी व्हायचं. आता माझ्या मतानं जवळजवळ 70% मतदान होईल असं माझं मत आहे. एक तर काय केलं तरी बुधवार ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे लोक घरी बसणार नाही, झक मारत येणार. नाहीतर का ऑफिसमधले लोक, गव्हर्मेंटचे सर्वंट हे रविवारी मतदान जर ठेवलं तर मग शनिवार, रविवार, शुक्रवार धरून कुठेतरी फिरायला जायचे, त्यामुळे मतदान कमी होत असे. यावेळेला मतदान जास्त होईल असा माझा अंदाज आहे. खूप वर्ष झाले हो, आता काही आठवत नाही. आता लोकसभेचं आठवतं गेल्या मागचं. आता लोकजागृती जास्त झाली. त्यावेळेला कसं असायचं आणि
वर्तमानपत्रात फक्त यायचं.
नुसतं नाही, त्यावेळेला अशी म्हणजे निवड करण्याइतपत लोकांचं हे नव्हतं.
जनजागृती.
आलं, मत घातलं, गेला. आता कसं झालं आहे, सिलेक्शन आहे. कोण चांगला मतदार आहे, कोण नाही, कोण काम करेल, कोण काम करतो, हे लोकांना समजतं. लोक अधिक जागृत झाले, सुशिक्षितपणा वाढला. आता अशिक्षित माणसं मिळणं कठीण आहे. मला वाटतं दीपक केसरकर येणार असा माझा अंदाज आहे. अनुभव आहे, त्यांचं काम आहे. म्हणजे हे आता कोणी मी बोलू नये, प्रचार केल्यासारखं होतं, पण चांगला माणूस आहे.